नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ शूट करते, असं डेली रुटीनचा घरातली आता सगळी कामं आवरलीत, किचन वगैरे पूर्ण क्लीन झालेलं आहे. आता बाहेरची कामं म्हणजे कपडे वगैरे धुवायचे आहेत, बाकी सगळं झालेलं आहे. तर सकाळी ग्रेशू स्कूलला गेली, 1 तारखेपासून तिचं स्कूल चालू झालं आहे आणि तिची सकाळची घाई असते, त्यामुळे व्हिडिओ करायला वगैरे जमत नाही. सुरुवातीला सुट्टीनंतर स्पेशली मुलांच्या बुक्सना कवर घाला, त्यांच्या पूर्ण स्कूलची तयारी करा, अगोदर खूप सारी तयारी असते, सगळ्यात आता पेरेंट्सना माहिती आहे. तर ह्या सगळ्यामध्ये थोडंसं दुर्लक्ष झालं आहे यूट्यूबकडे, पण ठीक आहे, चालूच राहणार, कारण घरात फर्स्ट प्रायोरिटी आपली मुलं आणि आपली फॅमिली असली पाहिजेत प्रत्येकाला, आणि ती असतेच. तर त्या हिशोबाने माझं पण चालू आहे सध्या, थोडीशी धावपळ आहे, थोडंसं चालू आहे. तर म्हटलं आज बनवूया घरातला एखादा व्हिडिओ. तर काल हे आणले होते आणि राशन आणलेलं घरातलं, तर ते सकाळी सगळं निवडून ठेवलं मी ग्रेशू गेल्यानंतर, त्यामुळे मला उशीर झाला कामातून, नाहीतर एरवी 11 साडेअकरापर्यंत माझी सर्व कामं आवरतात. आता 11:30 होत आलेत, आता मी कपडे वगैरे धुवून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. महिन्याचा किराणा आणला होता, तर तो स्वच्छ निवडून ठेवला मी. गावाकडून पण आई थोडंफार दिली होती कडधान्य वगैरे. तर आता मी इथं पोहे निवडते. तर असं चाळणीमध्ये ठेवून ते थोडेसे असं हे करून घेतलं की खाली कचरा पडून जातो आणि थोडंसं नंतर मग ते क्लीन करायचं, निवडायचं. तर मी पटकन करून घेते आणि मग नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. ऊन पण नाही आणि पाऊस पण नाही, पण आभाळ आलं आहे, खूप गरम होतं आहे. झाडांची पूर्ण वाट लागली. मुंबईला गेल्यापासून पूर्ण कुंड्या वगैरे सगळं तुटून गेलं, ते आणायचं आहे पण होतच नाही आहे जायला. बघू आता कधी मुहूर्त लागतो आहे त्याचा. इकडचं सगळं क्लीन करून घेतलं होतं, कपडे धुवायचे आहेत, फक्त मशीनला मी पिळायला लावते कपडे, नाहीतर मशीनला नाही लावत धुवायला वगैरे. दुपारनंतर व्हिडिओ कंटिन्यू करते असं बोलली होती, पण जमलंच नाही करायला. ग्रेशू स्कूलमधनं आली, त्याच्यानंतर घरातलं जे काही रुटीन असतं ते तिचं सगळं आवरणं, तिची अंघोळ वगैरे, कारण सकाळचं घाई होते आणि तिला आंघोळ वगैरे घालायला होत नाही, कारण आणि ती आजारी पण आहे, म्हणजे सर्दी आहे तिला, त्यामुळे मी सकाळचं आंघोळ घालणं शक्यतो अवॉइड करते आत्ता पावसाच्या दिवसामध्ये. आणि सकाळी मी तुम्हाला वातावरण दाखवलं होतं की आभाळ आलं होतं, पण आज पाऊस चालू झाला आहे. मगाशी 4 वाजल्यापासून पाऊस पडतो इकडे. टेन्स मगाशी मोठा पाऊस पडून गेला, आता बारीक यायला लागला आहे, पण यायला आहे. आणि आता ग्रेशू उठली, ती कार्टून बघत बसली. माझी पण जे संध्याकाळचं रुटीन असतं, भांडी वगैरे घासायची किंवा चहा झाडू वगैरे हे सगळं झालेलं आहे. उद्या नाश्त्याला असणार आहे इडली, ग्रेशूच्या टिफिनसाठी पण इडली, तर त्याची पण तयारी झाली, ते वाटून वगैरे ठेवलं आत्ताच. तर आता स्वयंपाक करायचा आहे, बघू फ्रीजमध्ये काय काय भाज्या आहेत, <clears throat> त्यानुसार आता ठरवायचं भाजी कुठली करायचं. आणि वातावरण गार आहे, छान वाटते आता, पण मगाशी 4 वाजल्या, 4 4:30 वाजल्यापासून माझी ही दाढ दुखते, भयंकर त्रास होत होता मला, झोपच लागत नव्हती. आता पण थोडंसं स्वेलिंग आल्यासारखं आहे इकडे. टॅबलेट आहे घरात.
टॅबलेट आहेत घरात, पण मी आत्ता नाही घेणार आहे. बघू, थोडंसं त्रास सहन झाला तर संध्याकाळी जेवण करूनच घेईन रात्री, नाहीतर मग अति त्रास वाढला तर मग थोड्या वेळानं घेईन मी टॅबलेट. पण आहेत घरात टॅबलेट, त्यामुळे मी थोडीशी रिलॅक्स्ड आहे. लास्ट टाईम जे माझं रूट कॅनिंगचं झालं होतं, मे बी त्याचाच त्रास आहे, कारण त्याला कॅप बसवलेली नव्हती. मी अर्धीवटच ट्रीटमेंट घेतली, त्यांनी 2-3 वेळा बोलवून परत परत ते ओपन केलं आणि भयंकर त्रास झाला त्यावेळेला. नंतर मी घाबरून गेलीच नाही कॅप बसवून घ्यायला, कारण त्याच्या आतमध्ये काहीतरी म्हणजे पस वगैरे भरायला लागला असं त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे तो त्रास व्हायला लागला आहे. आता डॉक्टरच चेंज करणार आहे, मी दुसरीकडे जाणार आहे आणि बघू त्याच्यावर कधी ट्रीटमेंट चालू करायची, कारण ते करून घ्यावं लागणार मला ना. पूर्ण रूट कॅनिंगचं परत ओपन करून परत रूट कॅनिंगची प्रोसिजर करून नंतर कॅप बसवावी लागणार, नाहीतर असाच त्रास होत राहणार. मध्ये 2-3 दिवसाच्या पाठीमागे पण असाच त्रास झाला, एक दिवस त्रास झाला, गोळी आणली होती पण घ्यायच्या आधीच ते कमी झालं, त्यामुळे त्या गोळ्या शिल्लक आहेत, आता त्याच गोळ्या घ्यायचं म्हणते मी. आणि आता स्वयंपाकाची तयारी. गणू, आरुषी वगैरे आहेत. गणू पण स्कूलला गेला होता आज, इकडूनच त्याचा फर्स्ट डे होता स्कूलचा. छान मुलं आहेत, आता टाईम कसा जातो समजत नाही मुलांमध्ये. तर आता ग्रेशूचा अभ्यास पण घ्यायचा आहे. कॅमेऱ्यामध्ये किती कॅप्चर होते माहीत नाही, खूप मस्त दिसते पण हे समोरनं.